मुंबईतील रस्त्यावर कर्तव्य बजावणारा पोलीस कर्मचारी उपाशी झोपला नाही पाहिजे आणि पाण्याविना वंचित नाही राहिला पाहिजे. महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेच्या मुंबई, नवी मुंबई, रायगड येथील सर्व पदाधिकाऱ्यांना सूचना करतोय, घराच्या बाहेर निघायचंय आणि चौकामध्ये जिथं पोलीस कर्मचारी कर्तव्य बजावतोय तिथं त्यांना पाणी आणि नाश्त्याची सोय झाली पाहिजे. वाशीपासून ते आझाद मैदानपर्यंत जिथं जिथं चौका चौकात आणि कुठल्या पॅन्डलमध्ये जर पोलीस कर्मचारी अधिकारी तिथं कर्तव्य बजावत असतील तर तिथं आपलं कर्तव्य तो पोलीस कर्मचारी पाण्याविना आणि नाश्त्याविना वंचित नाही राहिला पाहिजे. मी सर्व पदाधिकाऱ्यांना सूचना करतोय की आजची आज कामाला लागून उद्या दिवसभर जोपर्यंत तिथं आंदोलन चालू आहे, जोपर्यंत जिथं पोलीस कर्मचारी कर्तव्य बजावतोय तोपर्यंत तो उपाशी राहिला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना मुंबईतील आणि महाराष्ट्रातील सर्व पोलीस परिवारांच्या आणि पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांच्या पाठीशी आहे. ज्यांना जिथं आवश्यकता वाटेल त्यांनी संपर्क करायचा आहे. पोलीस परिवारांनी जे कुठे जॉबला चालले तर त्यांनी घरातून निघताना दोन पाणी बॉटल आणि एक्स्ट्रा डब्बा घ्यायचा आहे. जो एक डब्बा आपल्यासाठी घ्यायचा आणि एक दुसरा जिथं कर्तव्य बजावणाऱ्या चौकामध्ये पोलीस असेल तिथं त्याला तो डब्बा द्यायचा आहे. कारण पोलीस परिवारांनो आणि मुंबई पोलीस कर्मचाऱ्यांच्या पूर्ण परिवारांना सध्या संधी आहे पोलिसांची सेवा करायची. तुमच्या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी कुठली संघटना, कुठला राजकीय नेता मदतीला येणार नाहीये. आपण पोलीस परिवार आहे तर महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेच्या माध्यमातून आपण प्रत्येक पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्याची काळजी घेतली पाहिजे. कारण घरचा सण सोडून, घरचं खाणं सोडून आज 15 दिवस झालं तो चौका चौकात रस्त्यावर उभा आहे. आणि आजच्या दिवसभराची परिस्थिती तर मुंबईमध्ये सर्व पोलीस परिवारांनी पाहिली गेलेली आहे. त्यामुळं उद्यापासून कुठलाच पोलीस कर्मचारी हा उपाशी झोपला नाही पाहिजे. महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना परत सूचना करतोय, कुठलाच पोलीस कर्मचारी उपाशी झोपला नाही पाहिजे. मी राहुल दुबाले, महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना संस्थापक अध्यक्ष. धन्यवाद.